नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस. आज प्रवासात आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ तसेच धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव बाह्य व मालेगाव मध्यच्या विधानसभा मतदारसंघात प्रचारासाठी पुढील दोन दिवसासाठी प्रवासात असताना सुद्धा नियम मोडू नये या हिशोबाने मी आजचा हे व्हिडिओ हे गाडीतूनच करतोय. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची होती की कालचा व्हिडिओला आपण कंटिन्यू करतोय की गुंतवणुकीचा परतावा गुंतवणुकीचा परतावा हा सरासरी जो परतावा आहे तो परतावा ऑन अन ॲव्हरेज जर विचार केला तर जिथं कमी तिकडे रिस्क कमी, जिकडे जास्त तिकडे रिस्क जास्त. मित्रांनो लक्षात घ्या, आजच्या डेव्हलप इकॉनॉमीमध्ये शेअर बाजाराचा सरासर विचार करता आपण गुंतवणुकीचा परतावा असा म्हणू शकतो की जी एफ डीचे फिक्स रेट आहेत गुणिले दोन. यापूर्वी माझा स्वतःचं इक्वेशन असं होतं, एफ डीचे रेट्स गुणिले तीन टक्के एवढा आपण म्हणत होतो, परंतु आता गुणिले दोन असं म्हणतोय. सर एस एस बी आयचा एफ डीचा रेट जर सेवन पर्सेंट असेल तर आपला गुंतवणुकीचा परतावा हा चौदा पर्सेंट पर्यंत, चौदा ते सोळा टक्क्यापर्यंतचे इक्विटीचे रिटर्न, सायझेबल रिटर्न्स असे आपण म्हणू शकतो. गुंतवणूक योग्य व्यक्तीकडनं योग्य ठिकाणी योग्य वेळेस करा, योग्य सल्ल्याने करा, एवढं मात्र मी नक्की सांगेल. मागील काही दिवसापासून मला जे फोन येत होते त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय होता, तो म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जशी जवळ येत होती त्यावेळेस मी राजकीय व्हिडिओ बनवणं किंवा मध्यमवर्गीयांच्या संदर्भातले व्हिडिओ बंद केले असं काही लोकांची टिप्पणी होती. मित्रांनो, मी इथं एक गोष्ट नक्की सांगेल, मी राजकीय अथवा मध्यमवर्गीयांच्या आवाजाचे व्हिडिओ बंद केलेले नाहीत. आजही जे व्हिडिओ आता चालले आहेत त्याच्यामध्ये माझ्या मध्यमवर्गीय बांधवांनी योग्य ठिकाणी पैसा गुंतवून जास्तीत जास्त पैसा कमवावा हा विचार करून मी हे व्हिडिओ टाकतोय. जी अपॉर्च्युनिटी आहे पैशाची ती अपॉर्च्युनिटी जास्तीत जास्त लोकांपर्यंत यावी यासाठी मी हे व्हिडिओ बनवून आपल्या सगळ्यांसाठी टाकत होतो. तसंच मित्रांनो, एक प्रश्न जो अनेक लोकांना पडलेला आहे आणि त्याचं उत्तरही देणं आज मला योग्य वाटतोय की मिलिंद संपगावकरने पुणे लोकसभा मतदारसंघातला फॉर्म भरला नाही, कुठला राजकीय दबाव वगैरे होता का? मी आजही सांगतो, यापूर्वीही सांगितलंय, कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कुठल्याही राजकीय नेत्याचा आपल्यावर दबाव यापूर्वीही नव्हता, आत्ताही नाही आणि भविष्यातही नसेल, कारण की आपले कर्म अतिशय सरळ आहेत. स दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या राजकीय डेव्हलपमेंट्स आहेत या वीस तारखेच्या आपल्या निवडणुकीनंतर, चार जूनच्या रिझल्ट नंतर बऱ्यापैकी पुढे येतील, आपल्या सगळ्यांनाही समजतील. अनेक संघटनात्मक चांगल्या गोष्टी होण्याच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, होप फॉर the best एवढंच मी या क्षणाला बोलेल. आपल्या सगळ्यांच्या समोर लवकरच मिलिंद संपगावकर एक जे मध्यमवर्गीयांना अपेक्षित असलेल्या स्थानावर नक्कीच दिसेल, कारण की जे वरिष्ठांशी चर्चा झाली आहे, लक्षात घ्या, पार्टीने वरिष्ठांनी जर आपल्याला परत एकदा जर चान्स दिलाय, आपल्याला आज विचारात घ्या की नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी अथवा धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघासाठी, त्याच्यामध्ये धुळ्याची जागा ही तेवढीच महत्त्वाची आहे, नाशिकचीही महत्त्वाची आहे. आपल्याला अबकी बार चारसो के पारसाठी प्रत्येक एक एक जागा महत्त्वाची आहे. यासाठी पक्षाला जिथं योग्य वाटतोय तिथं आपल्याला ते संधी देत आहेत.
उमेश सरदार.
तरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, आत्ताच्या क्षणाला पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्याला पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, त्यासाठी मी काम करतोय, मी असंच काम करत राहणार आहे. आपणही सगळे माझ्या पाठीमागे असेच राहा. आपल्याला सगळ्यांना मध्यमवर्गीयांचा आवाज हा बुलंद करायचा आहे. आज इथंच थांबतो. उद्याचे परवाचे व्हिडिओही कदाचित मी प्रचार रॅलीमध्ये असताना अथवा गाडीतूनच करेल. तोपर्यंत स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.